पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
अकोला जिल्ह्याच्या बाळापूर तालुक्यातील शेळद येथील एका प्रेमी युगलानं रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना सरत्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच 31 डिसेंबर 2025ला घडली. त्यांच्या लग्नाला कुटुंबियांनी विरोध केल्यानं या प्रेमी युगलानं असं टोकाचं पाऊल उचलत रेल्वेखाली उडी घेत आत्महत्या केली आहे. अक्षय सुरेश तारकर वय वर्ष 32 असं मृत तरुणाचं नाव आहे, तर अक्षदा मोहन शेजोळे वय वर्ष 24 असं तरुणीचं नाव आहे. अक्षय सुरेश थारकर आणि अक्षदा मोहन शेजोळे या दोघांचे अकोला जिल्ह्याच्या बाळापूर तालुक्यातील कसुरा गावाजवळील रेल्वे ट्रॅकवर मृतदेह आढळून आले. याची माहिती मिळताच उरळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवले. मुलगी ही अंत्री येथे कॉन्व्हेंट स्कूलमध्ये नोकरी करत होती, तर मुलगा हा वाहन चालकाची नोकरी करत असल्याची माहिती समोर आली आहे. अनेक दिवसांपासून या दोघांचे एकमेकांवर प्रेम होतं, मात्र दोन्ही कुटुंबियांचा या लग्नाला विरोध होता. त्यामुळे दोघंही प्रचंड मानसिक तणावात होते. हे दोघं खूप कष्टाळू आणि मेहनती होते. एकमेकांवर जीवापाड प्रेम असल्यावरही लग्नाला वारंवार घरातून नकार मिळत होता. प्रत्येकजण नवीन वर्षाच्या सुरुवातीला नवा संकल्प घेऊन सुरुवात करत असताना मात्र कुटुंबियांचा लग्नास नकार आल्यानं या दोघांनी रेल्वेखाली उडी घेऊन त्यांच्या प्रेमासह आयुष्य आणि कुटुंबियांचा विरोधही संपवला. विरोध केल्यानंतर कुटुंबियांच्या हाती उरली आहे फक्त मुलांच्या विरहाची वेदना. लग्नाला विरोध केल्यानं या प्रेमी युगुलाने आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतला. या घटनेनं शेळद गावात मोठी खळबळ उडाली. घटनेचा पुढील तपास उरळ पोलीस ठाणेदार पंकज कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पुढील तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.